खरं तर आजकालच्या या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये मराठी तरुण आणि तरुणींनी व्यवसायाकडे वळायलाच पाहिजे, व्यवसाय हा केलाच पाहिजे. कारण व्यवसायामध्ये जेवढा आपल्याला प्रॉफिट आहे, जेवढा आपल्याला जे आपल्या स्वप्नांच्या पलीकडे जर आपण तसं म्हटलं तर खूप सारा या आपल्याच बिझनेसमध्ये फायदा असतो. हे आपल्याला माहीत असतं, कळत असतं, पण ते कुठंतरी वळत नाही. त्याच्यामुळे आपण कुठेतरी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, गाईड करण्यासाठी आणि पुढे घेऊन जाण्यासाठी मी तुमच्यासाठी वेळोवेळी आपल्या डिजिटल रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असते. तर असाच आजचा एक आपला व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे, संगीता डिजिटल सर्विस या चॅनलमध्ये माझ्या प्रत्येक व्ह्युअर्सचं आणि सबस्क्रायबरचं स्वागत मी करते. तर तुमच्यासाठी आज मी खरोखर खूप छान आणि सुंदर व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला आवडणार याची मला गॅरंटी आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, बिलकुल स्किप करू नका, थांबू नका. याच्यामध्ये खूप महत्त्वाची चांगली माहिती मी सांगितलेली आहे. तर बघा, आता जे आपले मराठी तरुण आणि तरुणी आहेत, खूप सारे शिकलेले आहेत, graduation, B com, M com, engineer, software, पण कुठेतरी पाच आणि दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपयावर जर आपण दिवसभर काम करत असेल तर आपली पुढची लाईफ कशी असेल सांगा, आपल्या मुलांची लाईफ कशी असेल ते सांगा, आपले जे स्वप्न आहे घराचं, गाडीचं, प्रत्येकाचं स्वप्न आहे तर ते आपण कसे पुरे करणार ते सांगा. तर बघा मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही नोकरीपेक्षा जर व्यवसायाकडे वळत असाल ना तर याच्यासारखं जास्त फायद्याचं काहीच नसणार आहे. हे आपल्याला जास्त फायद्याचं आहे. आपण नेहमी आपण आप सगळेच जण सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म यूज करतो, यूट्यूबला खूप सारे व्हिडिओ पाहत असतो, इंस्टाग्रामला पाहत असतो, फेसबुकलाही पाहत असतो, पण कुठेतरी तेवढ्यापुरता आपण मोटिवेट होतो आणि त्याच्यानंतर आपण ते सोडून देतो. पण असं नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या आवडीचा तुमचा कोणताही व्यवसाय करा, तुम्ही हा विचारच करू नका की मी जर हा व्यवसाय केला तर मला प्रॉफिट होईल का, मी पुढे जाईल का, आणि त्याच्यामधून कसं आपल्या आपण जेन्युइन लोकांपर्यंत आपण कसं जाऊ आणि ते जेन्युइन लोक आपल्यापर्यंत कसे येतील, आपल्याला कसा त्याचा फायदा होईल. तर हे बघा, एक डिजिटल करू शकतो, हा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म हा सगळं हे हँडल करू शकतो. ते सगळं आपल्या हातात असतं. पण ते कसं आहे ना, जे थोडं थोडं जे असतं ना, खूप सारं आपल्याला माहीत असतं, पण ज्या छोटे छोटे सेटिंग त्याच्यामधले आहेत ना, त्या सेटिंग आपल्याला त्यातल्या माहीत नसतात आणि त्याच्यामुळे आपण कुठेतरी फसतो आणि आपलं मार्केटिंग कुठेतरी स्टॉप होतं. तर बघा, माझं मराठी तरुण आणि तरुणींना कळकळीचं आव्हान आहे की त्यांनी ह्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती या डिजिटल युगामध्ये जगावं असं मला वाटतं. कारण का की ह्या ज्या इंस्टाग्राम फेसबुकवरती आपण किती सगळं मार्केटिंग करू शकतो, आपण किती सगळा पैसा कमवू शकतो, एक आपल्या खिशामध्ये सगळं आहे पण ते आपल्याला माहीत नसतं. तर तुम्ही नक्की ह्या डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून ह्या सगळं माहीत करून घ्या. हे छोटे छोटे कोर्स जे आहेत ते जॉईनिंग करून घ्या आणि आपल्या एरियामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये कुठेही तुम्हाला वाटेल तिथं तुम्ही स्वतःचं मार्केटिंग करून तुम्ही स्वतःचा बिझनेस स्वतःच वाढवू शकता आणि घर बसल्या लाखो रुपये कमवू शकता. मी तुम्हाला चॅलेंज लावून सांगते, कारण मला माहीत आहे, मी करते. तुम्हाला कुठलीही आवड असू द्या, एज्युकेशनची आवड असू द्या, तुम्हाला बिझनेस मार्केटिंगची आवड असू द्या, तुम्हाला लोगो बनवायचा आहे, ग्राफिक बनवायचा आहे, पण तुम्ही बाहेर जेवढे पैसे भरवता ना, जे पंधरा हजार रुपये, वीस हजार रुपये, त्याच्यामध्येही काही लोकांना शिकायला मिळतात, तर काही ठिकाणी फ्रॉड होऊन बिचारे लोकांचे पैसेही जातात आहे. तर ते पैसे आणि तो फ्रॉडपणा कुठेतरी आपण थांबूया आणि आपण कुठेतरी स्वतःला घडूया. तर तेच जर तुम्हाला घडवायचं असेल आणि स्वतःमध्ये चेंजेस करायचं असेल, लाईफ बदल करायची असेल, तर तुम्ही आज आपल्या सोशल मीडियावरती या आणि सोशल मीडियाचा पार्ट तुम्ही नक्की जॉईनिंग करा. याच्यामधून आपल्याला एकशे एक टक्का फायदा होणार, हे मी तुम्हाला आजच सांगते, चॅलेंज लावून सांगते. तर याच्यामधून कसं होतं माहिती आहे का, आपल्याला काही गोष्टी माहीत नसत्या, पण त्या माहीत करून घेणं किंवा गाईड करणं, मार्गदर्शन करणं, मग आपण तिथं कुठेतरी घाबरत असतो. पण तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, जर तुम्ही वडापाव, सँडविच किंवा जे काही फूड रिलेटेड कुठलेही हॉटेल असू द्या, किंवा मग तुम्हाला कपड्यांमध्ये इंटरेस्ट आहे, ज्वेलरीमध्ये इंटरेस्ट आहे, शिलाईकाममध्ये इंटरेस्ट आहे, डान्स, योगा, वर्कआउट, जे काही आपल्या फिटनेस रिलेटेड आहे, कुठलंही कुठलंही क्षेत्र असू द्या, आपल्याला आपल्या आवडीचं त्याच्यामध्ये पुढे जाण्यासाठी आजचीच आपली ही डिजिटल मार्केटिंगची सुवर्ण संधी आहे आणि ह्या संधीला तुम्ही सोडायचं नाही. आपल्याकडे सर्टिफिकेट सहित डिजिटल मार्केटिंग कोर्स शिकवला जातो. तुम्हाला जर पुढं डिजिटल मार्केटिंग शिकून पुढे जॉब करायचा असेल तर तुम्ही जॉबही करू शकता. जर सपोज तुम्हाला तुमच्या दुसऱ्यांचं business marketing करायचं असेल ते करू शकता, किंवा मराठी तरुण आणि तरुणींनी जर स्वतःचा कुठलाही व्यवसाय सुरू केला असेल आणि त्याला कुठेतरी मार्केटिंगचा सपोर्ट पाहिजे असेल, किंवा आपण कुठेतरी पॅम्पलेट बनवतोय, ते कुठेतरी बिल्डिंगमध्ये नेऊन देतोय, किंवा कुठेतरी आपण पेपरमध्ये जाऊन टाकतोय, पेपरमध्ये छापतोय, तर हे सगळं गेलं, हे ओल्ड जमाना. पण आता न्यू फॅशन, न्यू जमाना, ओनली सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. मग तो कुठलाही असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, ते आपल्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, बेस्ट. मग तुम्ही तुमच्या आवडीचे कोर्सेस इकडे घेऊ शकता. तुम्हाला जर तुम्हाला डान्स, वर्कआउट, योगा असे जर कोर्स करायचे असतील तर ते कोर्सही आपल्याकडं सर्टिफाईड ट्रेनिंगकडून ट्रेनिंग दिलं जातं ते आपल्याला. जर तुम्हाला जर योगा टीचर बनायचं असेल, तुम्ही योगा टीचर बना, त्याचंही प्रशिक्षण आपल्याकडे दिलं जातं. तुम्हाला जर वर्कआउट जे काही फिटनेस रिलेटेड असतं, आपले वजन वगैरे कमी करण्यासाठी, हे सगळ्यांनाच माहीत आहे, ते जर तुम्हाला करायचं असेल तिकडेही तोही कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडं ग्राफिक डिझायनिंग आहे, डिजिटल मार्केटिंगचा आहे, व्हिडिओ एडिटिंगचा आहे. परत त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटत असेल की कुणाचं तरी प्रोडक्ट सेल करायचं आहे आम्हाला, किंवा आमचं प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट आम्हाला मार्केटमध्ये घेऊन जायचं आहे, तर इतर अनेक अनेक समस्या असतात प्रत्येकाच्या, तर त्या समस्या सोडवण्यासाठीच मी तुमच्यासाठी वेळोवेळी डिजिटल मार्केटिंगविषयी सांगत असते आणि त्याची माहिती तुम्हाला देत असते. तर या माहितीच्या माध्यमातून आपण आपल्याला स्वतःला कुठंतरी घडूया, आपलं जीवन बदलूया आणि कुठेतरी स्वतःला साकार करूया. जर आपल्याला स्वतःला कुठेतरी साकार करायचं असेल आणि स्वतःला सावरायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही नक्की भेट देऊन स्वतःचं कुठंतरी जीवन साकार करू शकता. आज मी तुम्हाला सांगते, पण एक दिवस असं येईल ना की नक्कीच तुम्ही मला सांगणार, कारण आजपर्यंत जे माझ्याकडून ट्रेनिंग घेऊन गेलेत आहेत ना, तर ते स्वतः मला विचारतात, खरोखर मॅडम आम्हाला विश्वास नव्हता की तुम्ही एवढं छान शिकवताल आणि तुमच्या शिक्षणावरती खरोखर आता आमचा विश्वास आहे. जे आम्हाला खूप प्राऊड फील होतं की आम्हाला digital marketing शिकायला मिळालं. एक वेळ अशी होते की digital marketing म्हटलं ना तर ते खूप मोठं वाटायचं की ते कुठेतरी मोठ्याच कंपनीने करावं, आपल्या सर्वसामान्य माणसांचं काम नाही आहे असं मलाही वाटायचं. ज्यावेळेस मी शिकले ना तर त्यावेळेस मलाही असं वाटायचं, अरे यार ते digital marketing कधी मला येणार, त्याच्यामध्ये खूप सारे हायफाय इंग्लिश असते आणि कसं असेल काय असेल आणि ते इंस्टाग्राम फेसबुकला काय असेल. पण आत्ता ते असं झालंय ना की एवढं माइंडमध्ये फिट्ट बसलंय ना की अगदी तुम्ही झोपेतही विचारलं ना तरीही ते मला सांगता येणार, एवढं माझं ते रीडिंग झालेलं आहे. आणि ते रीडिंग होण्यासारखंच आहे, असं काहीच नाही आहे की त्याच्यामध्ये खूप काही हार्ड आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही तुमचं मार्केटिंग करा, तुम्ही तुमचा बिझनेस रन करा, लोकांपर्यंत घेऊन जा, कुठेतरी आपली ओळख निर्माण करा, आपलं नाव रोशन करण्याची कुठेतरी स्वतः प्रयत्न करा. जसं आपण आपल्या मुलांकडून अपेक्षा ठेवतो की आमच्या मुलांनी नव्वद टक्के आणावं, शंभर टक्के आणावं, तर ते मुलांकडून अपेक्षा न ठेवता आपण स्वतःकडून अपेक्षा ठेवावी की आपण कुठेतरी मार्केटमध्ये जावं, स्वतःचा ब्रँड बनवावं आणि लोकांसमोर येऊन कुठेतरी स्वतःला सिद्ध करावं आणि कुठेतरी म्हणजे आपल्याला कोणीतरी ओळखावं की बाबा ही व्यक्ती आहे आणि खरोखर खूप छान मार्केटिंग करते, छान मार्केटिंगमध्ये यांचं काम चालू आहे. तर अशाच पद्धतीने आपण स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करू. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, म्हणजे मराठी तरुण आणि तरुणींसाठीच मी आजच्या व्हिडिओमध्ये मी गाईड केलेला आहे तुम्हाला, आणि तुम्हाला असं वाटत असेल की आमचा बिझनेस वाढवावं आमच्या एरियामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तर तुम्ही नक्कीच आपला कोर्स हा जॉईनिंग करा. तर मित्रांनो, चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.